Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वर्षभर लिंबू साठवून ठेवण्याची सोपी पद्धत करून बघा. दरवर्षी आपण ही पद्धत अवलंबाल, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
आता लिंबाचा सीझन चालू आहे, तर बाजारामध्ये आपल्याला छान अगदी ताजी तवानी लिंब मिळतात. तर ही लिंब आपण वर्षभर कशी साठवून ठेवायची आहेत आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ही वापरू शकता, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी ही 25 लिंब घेतलेली आहेत, चांगली स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. त्यानंतर एका लिंबाचे असे मी हे 2 भाग केलेले आहेत. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपण हा लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. त्यानंतर लिंबाचा रस हा आपण चाळून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी एक चाळणी घेतलेली आहे, त्याच्यावरती आपण हा रस काढून घेऊया. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ज्या बिया वगैरे आहेत त्या सगळ्या निघून जातील आणि फक्त आपल्याला लिंबाचा रस मिळेल. आपण बघू शकता चाळणीमुळे काय झालेलं आहे, ह्या बिया वगैरे हे सगळं निघून गेलेलं आहे. आता हा रस आपण वर्षभर कसा स्टोअर करून ठेवायचा आहे ते बघूया. साधारणपणे मी निम्म्या लिंबांचा रस काढून घेतलेला आहे. निम्म्या लिंबांचा रस काढून मी हा गाळून सुद्धा घेतलेला आहे. आता आपण वर्षभर कसा स्टोअर करूया ते बघूया. ह्याच्यासाठी मी हे आईस क्यूब असतं, हे जे आपल्याला प्रत्येकाला हे डीप फ्रीजमध्ये मिळतातच फ्रीजबरोबर. आता ह्याच्यामध्ये आपण हा लिंबाचा रस घालूया. आपला हा लिंबाचा रस स्टोअर करण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे, अगदी झटपट होणारी आहे. हे बघू शकता आपण. अशा प्रकारे आपण हा सर्व ट्रे भरून घेऊया. आपण जेवढा बसेल ह्या ट्रेमध्ये तेवढा हा लिंबाचा रस आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे. आता 8 तास आपण डीप फ्रीजमध्ये हे स्टोअर करायला ठेवायचं आहे. 8 तासानंतर ते आपले आईस क्यूब झाले की आपण हे दुसऱ्या लिंबांचा पण तशाच पद्धतीने रस काढून आपण करायचा आहे. 8 ते 10 तास झालेले आहेत. आता हे आपण आईस क्यूबचं ट्रे जे आहे ते आपण डीप फ्रीजमधनं बाहेर काढलेलं आहे आणि आपण बघू शकता हे लिंबाच्या रसाचा किती छान अगदी क्यूब तयार झालेले आहे. आता हे आपण क्यूब काढून घेऊया.
हे सर्व आपण आईस क्यूब आता काढून घेतलेले आहे. आपण बघू शकता, हे जसं आपण आईस बनवतो तसे हे लिंबाच्या रसाचे हे क्यूब बनवून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, आपल्याकडे ह्या झिपलॉकच्या बॅग असतील किंवा आपल्या साध्या आपल्या जाड अशा प्लास्टिकच्या अशा पिशव्या जर असतील तर ह्या आपण घ्यायच्या आहे. आता हे बघा, ह्याला हे लॉकसुद्धा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे जे आईस क्यूब आहेत ते बनवलेले ते आपण ह्याच्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. हे बघा, आपण ह्याच्यामध्ये हे आईस क्यूब भरलेले आहे. हे आपण लॉक करून घ्यायचं आहे आणि ह्या अशा पिशव्या तयार करून परत डीप फ्रीजमध्ये आपण हे ठेवून द्यायचं आहे. आणि जेव्हा लागेल तेव्हा आपल्याला जितके पाहिजे तेवढे क्यूब आपण काढून वापरू शकतो. आहे की नाही छान सोपी पद्धत अगदी लिंबू साठवून ठेवण्याची. अशाच प्रकारे मी बाकीचे पण लिंबांचा रस काढून ठेवलेला आहे आणि त्याचे पण क्यूब बनवून हे असेच प्लास्टिक बॅगमध्ये ठेवून देणार आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.